एकनाथ शिंदे यांनी दुसरा ठाकरे निवडला. राज ठाकरे यांच्या गाठी भेटी वाढल्या. सभा गाजवणारे राज शिंदे यांना तारणार, उद्धव ठाकरेची जागा राज ठाकरे घेणार. नेमका विषय काय समजून घेऊ. लोकसभा निवडणुकीच्या तयारीला आता पूर्ण पक्ष लागलेले आहेत. भाजप तर परत सत्तेमध्ये येण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार म्हणजेच राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप या त्रिकुटांचं सरकार आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये एकनाथ शिंदे यांच्यावरती कारवाई होऊ शकेल अशी शक्यता आहे. त्यामध्ये अनेक शक्यता आहेत की 10च्या नंतर त्याच्यापूर्वी ते राजीनामा वगैरे देतील, तो एक भाग वेगळा भाग आहे. पण समजा जर हे अपात्र ठरणार असतील तर अशा परिस्थितीमध्ये काय होईल? तर मग एकनाथ शिंदे यांच्यासमोर कुठले पर्याय असणार आहेत? तर उद्धव ठाकरे यांच्याकडे जाण्याचा त्यांच्याकडे पर्याय असणार नाही. अशा परिस्थितीमध्ये त्यांना एकतर भाजपमध्ये विलीन व्हावं लागेल किंवा मग मनसेकडे जावं लागेल. आणि एकनाथ शिंदे यांना तारण्यासाठी ठाकरे हे नाव अतिशय महत्त्वाचं आहे आणि त्यामुळं उद्धव ठाकरे यांना पर्याय म्हणून एकनाथ शिंदे राज ठाकरे हा पर्याय निवडू शकतात. कारण बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारावरती चालणारी शिवसेना आणि मनसेसुद्धा त्याच विचारावरती चालणारा पक्ष आहे. किंबहुना बाळ ठाकरे यांची छबी असणारे राज ठाकरे यांची मनसे ही एक प्रतिशिवसेना होऊ शकते. आणि त्यामुळं अलीकडल्या काळामध्ये राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या गाठीभेटी वाढत चाललेल्या आहेत आणि त्यामागलं गूढ हे असंच हेच आहे असं बोललं जातं आहे. बाकी गाठीभेटीमागले कारणं वेगळी सांगतात लोकं, परंतु वास्तवामध्ये जर गरज पडली तर शिंदे आणि त्यांचे 40 आमदार हे सगळेच लोक मनसेमध्ये दाखल होतील आणि परत मनसे ह्या युतीसोबत येईल. आणि जी उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे, जी पूर्वी भाजप आणि शिवसेना ही युती होती, ती शिवसेनेची जागा उणीव भरून काढण्यासाठी मनसे ती जागा घेईल आणि मनसेमध्ये हे शिवसेनेचे 40 लोक गेल्याच्यानंतर मनसेची ताकद वाढेल आणि राज ठाकरेंची सुद्धा ताकद वाढेल. आणि बाळासाहेब ठाकरे यांचा जो काही चेहरा आहे किंवा त्याचे जे काही विचार आहेत ते विचार घेऊन आम्ही पुढे चाललो, हे जे काही एकनाथ शिंदे ठासून सांगतायत त्या सांगण्याला थोडंसं सहकार्य होईल. नैतिकदृष्ट्या पुढे जनतेसमोर जाताना अडचणी येणार नाहीत. या अनुषंगानं मॅक्झिमम शक्यता ही एकनाथ शिंदे राज ठाकरे यांच्याकडेच जाण्याची आहे. तसं नाही झालं तर दुसरा एक धोका शिंदे यांना दिसतोय की जर भाजपमध्ये जायचा विचार आला तर यातले बरेच लोक हे उद्धव ठाकरे यांच्याकडे परत जाऊ शकतात आणि तसं होऊ नये यासाठी उद्धव ठाकरेला राज ठाकरे हाच एक पर्याय दिसतोय. आपल्याला काय वाटतं की खरंच एकनाथ शिंदे भाजपमध्ये जातील की परत उद्धव ठाकरे यांच्याकडे जातील की मग हा नवीन पर्याय राज ठाकरे यांचा स्वीकारून मनसेमध्ये जातील की मग स्वतंत्र गट म्हणून राहतील? याबाबतीत आपले मतं काय ते हे निश्चितपणे आम्हाला कमेंटला कळवा. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लवकरच भेटू. जय महाराष्ट्र.